अरे शिंचा, आमच्याकडे कसली प्रवेश फी मागतोयस? अरे आमच्या पूर्वजांनी बांधलेल्या वाड्यामध्ये यायला आमच्याकडेच प्रवेश फी मागतोयस? अजिबात देणार नाहीये. अरे पुण्याची अस्मिता जपणारा हा शेवटचा पुणेकर आहे.
What happen grandpa?
अरे आपल्या पूर्वजांनी बांधलेल्या या शनिवार वाड्यामध्ये यायला आपल्याकडेच प्रवेश फी मागतो तो.
जाऊ दे ना. Wow grandpa, what a lovely place.
मग?
I like it.
हा, हा.
Grandpa, one selfie, one selfie. Makeup out ना.
नाही नाही, मी वैचारिक मुद्रा करणार.
Okay. Wow, you are so sweet grandpa. Grandpa, हे खरंच आपल्या पूर्वजांनी बांधलंय?
का मग म्हणजे काय?
हा, पण पण इकडे नुसत्या भिंती का बांधून ठेवल्यात? दोन रूम्स तरी बांधायच्या की.
<laughs> अगं छबूकडे दोन खोल्यांचं काय घेऊन बसल्यास? इथे सात मजली महाल होता, महाल.
सेवन फ्लोर्स?
होय, आणि त्याच्या पुढे अशी हजार कारंजी होती जी थुई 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 नाचायची.
हो,
अगं आपल्या या इतिहासामध्ये शनिवार वाड्याला केवढे अनन्यसाधारण महत्व आहे तुला माहिती आहे? मग तुला सांगतो छबूकडे, या वाड्यातल्या प्रत्येक दगडाला पेशव्यांचा परिसर स्पर्शच लाभला आहे असेच वाटते मग.
वाव.
अगं पुणेरी संस्कृतीचा मानबिंदू आहे आपला शनिवार वाडा, आणि या वास्तूचा सुवर्ण इतिहास तुझं कळावा म्हणून तर तुला इथे घेऊन आलो आहे.
हम्म. अहो, पण इथे कुठे आहे वाडा?
वाडा नसला तरी इथे वाडा होता आणि तो पाहायचा. ही जी काही तटबंदी दिसते ती काही उरलेल्या दगडातनं बांधलेली नाही आहे. हा, आणि आणि बाहेर जो काही नक्षीकाम केलेला दरवाजा दिसतोय तो पेशव्यांना वेळ जात नव्हता म्हणून स्वतःच्या हाताने कोरीत बसले नव्हते ते.
ओ ओ ग्रँडपा, तिकडे त्या दरवाजावर असे आयनचे मोठे मोठे ॲरोज का करून ठेवले तो?
हं? <laughs> अगं हत्तीच्या बळाने जर का दरवाजा उघडण्याचा यत्न केला तर हत्तीच्या गंडस्थळावरती प्रहार होऊन तो जखमी व्हावा म्हणून.
हा, What is this गडस्थळ?
गडस्थळ नव्हे ग, गंडस्थळ, गंडस्थळ.
कुठं असतं पण ते?
कपाळात,
What?
कपाळावर.
हा
म्हणजे कसे आहे, हत्तीचे जे विशाल कपाळ असते की नाही त्यास गंडस्थळ असे म्हणतात.
हा, ओके
आणि मानवी देहामध्ये नाकाच्या वर आणि केसांच्या खाली चार बोटांची जी जागा असते त्यास कपाळ असे म्हणतात. आणि तेच वाढले तर त्याला टक्कल असे म्हणतात.
ओके ओके. ओ ग्रँडपा, मला एक गोष्ट सांगा, तिकडे ऑलरेडी त्यांनी असा मोठा असा बिग दरवाजा करून ठेवलाय ना, मग आणखीन एक असा स्मॉल दरवाजा का केला हो त्यांनी?
काय काय काय? हो, महाद्वार. <laughs> अगं बछडे, त्यास दिंडी दरवाजा असे म्हणतात.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे गांधीजी इथे आले होते.
हम्म. गांधीजींचा आणि पेशव्यांचा काय संबंध इथे?
हम्म, मी वाचलंय बुक मध्ये, गांधीजींनी दिंडी यात्रा काढली होती ना.
काय वाचलंय? अगं छबूकडे, गांधीजींनी ती अशी दिंडी यात्रा नव्हती काढलेली, त्यांनी ती अशी दांडी यात्रा काढली होती.
मग ओके.
ते दांडी.
दांडी आणि दिंडी याच्यामध्ये फरक आहे.
हा.
त्या व्याकरणामध्ये काना मात्रा वेलांटी उकार रफार ही जी काही चिन्ह दिली आहेत ना, ती चित्रकलेसाठी नव्हे दिलेली. वाक्यरचना करताना त्याचाही उपयोग करायचा असतो अधेमध्ये.
या.
मग दिंडी दरवाजा म्हणतात त्यास.
Yes yes yes.
त्यातून अनेक माणसं आत बाहेर ये जा करीत असतात.
अहो पण मग त्या मोठ्या दरवाजामधनं का नाही आत बाहेर करत माणसं?
अगं त्याच्यातून हत्ती घोडे बाहेर आत ये करत असतात ना.
हा
हा, पेशव्यांच्या हत्तीसाठी तो दरवाजा उघडला जातो.
हा म्हणजे पेशव्यांचे हत्ती इथे राहायचे. मग पेशवे कुठे राहायचे?
हत्तीवर असे अंबारीत मुटकुळं करून राहायचं शरीराचं.
व्हॉट? How it's possible? हत्तीवर असं मुटकुळं करून how it's possible grandpa?
अगं मग तेच सांगतोय तुला, हत्तीवर कसे राहतील ते?
हा
पेशवे हत्तीवरून इथे यायचे, उतरायचे आणि सरळ राजा दरबारात निघून जायचे.
ओके ओके, म्हणजे व्हॅले पार्किंग
पेशव्यांच्या काळात व्हॅले पार्किंग होतं का?
नव्हतं
मग अगं समस्त पुणेच त्यांचे, त्यांनी कुठेही हत्ती लावला असताना पार्किंगला
असं कसं कुठे हत्ती लावतील पार्किंगला?
का नाही लावणार?
आरटीओ वाले त्यांचा टो करून तो हत्ती घेऊन गेले असते की.
अगं बाळा, त्या काळात कुठले आले आरटीओ?
नव्हतं का?
कसे असेल? आणि तुझ्या लघुत्तम बुद्धीप्रमाणे जर का जरी आरटीओ असते तर ते हत्तीला टो करून कसे घेऊन गेले असते?
हा का?
हत्तीला टो करताना जर का हत्तीने त्याच्या टो खाली त्यांना चिरडले तर?
Oh, you are right, you are right, yes.
मग अगं हत्ती आणि घोड्यांचा फक्त वाहनासारखा ते वापर करायचे.
अच्छा, कळले कळले कळले.
खरं तर आहे ना, तुला ना इतिहासच कळलेला नाही आहे.
आ
हा, तुला इथे शनिवार वाडा दाखवण्याआधी आहे ना, या शनिवार वाड्याचा समग्र इतिहास वाचून दाखवावयास हवा होता.
येस.
तुला सांगतो छबूकडे, या शनिवार वाड्यामध्ये आपल्या पूर्वजांचे आवाज मला आजही ऐकू येतात.
हम्म हो, मला तर कधीपासून ऐकू येत आहेत.
तुला तुला आपल्या पूर्वजांचे आवाज ऐकू येतात?
हो.
काय काय म्हणतात ते?
ए लोटे साले, लोटे साले, लोटे साले, दस में दो, दस में दो, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में, लोटे साले, लोट.
गप गप.
काय
अरे ते आपल्या पूर्वजांचे आवाज नाहीये, ते बाहेर वाड्या बाहेरचे परप्रांतीय फेरीवाले बसलेत ना, त्यांचे आवाज येत नाही.
मग? ओ,
यांसही एक अक्कल नाही आहे. अरे शनिवार वाडा तरी सोडा रे निदान. शनिवार वाड्याच्या तटबंदीला खिळे ठोकून त्यावर कपडे लटकून विक्री करतात ते.
मला कधीपासून भूक लागली, आपण ती भेळ खाऊया ना. ओ भेळवाले भैया, एक भेळ दे ना मुझे.
ए गप गप. अशा ऐतिहासिक ठिकाणी भेळ खातीयस? या भेळ खाण्याच्या कृतीचा मी जाहीर निषेध करतो.
करा, चालेल, तुम्ही नका खाऊ, मी खाते.
एक क्षण इकडे ये ग जरा, ये.
काय झाले आता?
त्या भेळवाल्याची जरा खरडपट्टी काढतो. ए ए ए भेळवाले, इधर बघो जरा.
काय रे, तुमको लाज वाटती है कि नहीं है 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 हाँ? अरे ऐतिहासिक वास्तु के सामने भेळ बिकते हो उभे रहा के. अरे ऐसा कुछ होता है क्या? मेरे बाजू वाले लेले ने मेरे को सांग्या है कि तुम सादळ लेले ले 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 सादळ लेले ले मुरमुरे डाल के भेळ बनवते हो आणि बनव्या तो बनव्या उसमें फरसाण के नाम पे फक्त शेवच टाकते.
हाँ?
हाँ, ऐसे फसवणे का नहीं है हमारे पुणेकर को, सांगून ठेवते हैं. अरे भेळ विकने के बजाय जरा आळूवडी विको, बाकरवडी विको, सुरळी की वडी विको, अरे नहीं तो नहीं कोथिंबीर वडी तो विको.
What is this? Grandpa, काय चाललंय तुमचं? ओ भेल वाले भैया, इनको इग्नोर करना और मेरे लिए एक स्पेशल भेल बनाना.
नाही खायची, आधी आपण वाड्याचा इतिहास ऐकायचा. अगं असं काय करते छबुकडे? या शनिवार वाड्यामध्ये कितीतरी मनसुबे रचले गेले, कितीतरी विजयोत्सव साजरे केले गेले. तुला सांगतो कितीतरी पराक्रम झालेत या शनिवार वाड्यामध्ये. हा, फक्त ती एक गृहकलहाची काळी रात्र जर का आली नसती तर ही कथा काहीतरी वेगळीच असती. तुला सांगतो त्या काळातला शनिवार वाडा काळोखी रात्र होती. राघोबा दादांनी गारद्यांना संदेश पाठवला रात्रीचा.
Good night.
good Good night.
हो, रात्र झाली होती ना.
अगं ते राघोबा दादा काय त्या गारद्यांच्या व्हॉट्सअपचे ऍडमिन होते का गुड नाईट पाठवायला? त्या राघोबा दादांनी त्या गारद्यांना खलिता पाठवला, त्याच्यामध्ये लिहिले होते की नारायण रावांना धरावे.
हम्म.
आपल्या आनंदीबाईंनी त्या खलित्यामध्ये धचा मा केला आणि नारायण रावांना धरावेच्या ऐवजी मारावे असा संदेश पोचला.
ओ my God.
म्हणून ते सगळे गारदी त्या नारायणरावांना शोधायला लागले. याचा अंदाज नारायणरावांना आला. नारायणराव सैरावैरा इकडे पळू लागले, तिकडे पळू लागले, इकडे गर्दी तिकडे गर्दी, सगळीकडे गारद्यांची गर्दीच गर्दी. म्हणून प्राण वाचवण्यासाठी त्यांनी काकांना हाक मारली, काका मला वाचवा, काका मला वाचवा. पण सगळ्या गोष्टी व्यर्थ ठरल्या आणि शेवटी त्या गारद्यांनी त्यांच्यावर वार केले आणि हा पेशव्यांचा तेजपुंज शिलेदार शेवटी धारा तीर्थी कोसळला.
Grandpa, grandpa, grandpa गेले वाटतं. Hello granny, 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 grandpa गेले काय? घरी हापूस आंब्यांचा रस केलास?
आंब्यांचा रस त्याला वाट्या भरायला सांगा म्हणावं त्यांना.
अहो पण तुम्ही तर गेला होता ना.
गेलो नव्हतो, तुझी इतिहासातली रुची ऐकली आणि भोवळ येऊन पडलो होतो.
मग मला सांगा ना इतिहास.
अगं हे रया गेलेले वाडे, हे गड किल्ले यांच्या पराक्रमाची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. फार फार तर तुम्ही काय करू शकता, या वाड्यांचे रिसॉर्ट्स कसे होतील, यांची हॉटेल्स कसे होतील, हाच विचार करणार तुम्ही. मग ही संस्कृती कोण जपणार?
हा, हे गड किल्ले यांचं जतन कोण करणार? अगं हे आपल्याला बनवता येऊ शकत नाही, पण निदान आपण त्याचं जतन तरी करू शकतो. आपल्या पूर्वजांनी हा ठेवा आपल्यापर्यंत पोचवला, आता मी माझ्याकडनं तुझ्यापर्यंत पोचवतोय आणि मग तुझ्याकडनं तो पुढच्या पिढीला जायला नको.
हो ग्रँडपा, पण ग्रँडपा आपण आता जायचं का आंब्याचा रस खायला?
मग? हा म्हणजे काय वाट्या तयार करायला सांगता ना, साजूक तूप घालून खाऊयात आपण. हं.
चला
जाता जाता कलह म्हणून दाखव बरं.
चला चला.
हो हो लो.